पुण्यामध्ये FTII अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या वतीनं वेव्ह्ज-2025 परिषदेच्या निमित्तानं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी FTIIच्या विद्यार्थ्यांना चित्रकार सुबोध गुरुजी, FTIIचे प्राध्यापक मिलिंद दामले यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना जुन्या चित्रपटांच्या पोस्टर्सची थीम देण्यात आली होती. त्यानुसार विद्यार्थ्यांनी लक्षवेधी पोस्टर्स साकारली.
FTII काही प्राध्यापक आणि तिकडचे डीन या लोकांनी ते विद्यार्थी एकत्र केले त्या एका वर्गातले आणि त्यांना <clears throat> आम्ही विषय समजून दिला की RK म्हणजे राज कपूरची जी कंपनी आहे RK films, त्यांचे चित्रपट निवडून दिले. त्याच्यातले तुम्हाला जे काय आवडतील किंवा करावं असं वाटेल तर त्याच्यावरती तुम्ही पोस्टर डिझाईन्स करून आणा. ती तोपर्यंत एक मी पोस्टर त्यांना करून दाखवलं जिस देश में गंगा बहती याचं, आणि ते फार प्रोफेशनल नाही, फार ॲमॅच्युअर नाही अशा पद्धतीने केलं होतं. पण मुलांना किती आपल्याला काम करावं लागेल, त्याच्यावरती मेहनत किती करायला लागते, कशी करायची, रंगांचं मिश्रण कसं असं करता येतं, त्या सगळ्याचा एक मी त्यांच्यासमोर ते हाताने करून दाखवलं त्यांना.
पोस्टर कॉम्पिटिशनच्या निमित्ताने एक औचित्यपूर्ण अशी गोष्ट आम्हाला हाताला लागली, ती म्हणजे सुबोध गुरुजींनी स्वतः विद्यार्थ्यांना पोस्टर्सचा इतिहास, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंड्स त्याच्यात जे ज्या प्रकारे आले ते, नवीन डेव्हलपमेंट्स कशा होत गेल्या आणि हँडमेड पोस्टर्सपासून डिजिटल पोस्टर्सपर्यंतचा प्रवास कसा होता आणि सिनेमामध्ये पोस्टर्सचं महत्त्व काय आहे हे स्वतः तिथे डेमॉन्स्ट्रेट करून दाखवलं. अशा प्रकारे त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी वेव्स समिटच्या अंतर्गत जी पोस्टर डिझाईन कॉम्पिटिशन आहे त्या निमित्ताने ते वर्कशॉपसुद्धा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी गोष्ट, अशी एक उपक्रम आम्ही पुण्यात राबवला.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या